सोलापूरचा पत्रकार असून या मुस्तीमध्ये मयतला आलो होतो. तर या मयतला आल्यावर मी कल्याण शेट्टी साहेबांचं नाव ऐकलं होतं. तर ऐकल्यावर मला एक हे झालं की आमचे मुस्तीचे लोक या पाणीमध्ये पॅन्ट उचलून आणि बाया सुद्धा थोडा इथंपर्यंत हे करून चाललेले आहेत. ते आमच्या कल्याण शेट्टी साहेबाला कळायला पाहिजे की आमचे पैसे मंजूर झालेले आहे. त्या मंजुरीमधून लवकर या माणसांना मुस्तीमध्ये जाय आणला, त्यांना सोय करून द्यावे. आमदार असून परत त्यांचं इलेक्शन येणार आहे की तुम्ही फुल केल्यावर आमचे मुस्तीचे माणसं, पुढचे गावाचे माणसं परत तुम्हाला निवडून आणणार आहे. त्यासाठी माझी एक नम्र विनंती आहे की हे काम लवकरच व्हावे आणि लेकरं जे शाळेला जातात त्यांनाही त्रास आहे आणि जे माणसं गाडी घेऊन झालेले आहेत त्यांना बी त्रास आहेत आणि आमची वर दर्गा आहे, कुठं मंदिर आहे, तर त्या बी त्रास होऊ नये, तिथं लोक सुरक्षित जावे. पूल बांधल्यावर आमचा मुस्तीचा की आमच्या आमदार साहेबांना आणून त्या फुलावर उभा करून त्यांना एक हार घालून समजा पेपरमध्ये जाहीर करणार आहे. पूल झाला नाही लवकर तर मग आम्ही तिथं उपोषणला बसणार आहे. लवकरात लवकर कल्याण शेट्टी हा पूल तुम्ही काळजीने तयार करा, कारण आमचे मुस्तीचे माणसं त्रास व्हायला लागलाय, त्यांना त्रास होऊ नये. आणि कल्याण शेट्टी साहेब, तुमच्या परत आवाज पोचता असेल तर मी एक पत्रकार आहे, या पत्रकारच्या करताना तुम्हाला हे बोललेलं आहे. आणि लवकरात लवकर पूल तयार करा, नाहीतर मुस्तीच्या समजा गावाला घेऊन त्या महानगरपालिकापाशी नाहीतर जिल्हा परिषदपाशी तिथं उपोषणला बसून दाखवेल, कधी घाबरणार नाही.